फायनली रान तयार झालंय आणि उद्या कांदा लागवड सुरू होणार आहे आपली. मित्रांनो नमस्कार, मी सुरेश घुटे, ग्रामीण वाडी स्पेशल या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, वारं भरपूर आहे आणि मग अशी पाऊस पण यायला लागला होता, पण थोडा वेळ वाचला आहे. रान वगैरे तयार झालेलं आहे कांद्यासाठी आणि तुम्हाला दाखवतो नंतर मी आता कसं तयार केलेलं आहे रान. पाठीमागं बघताय का, हे बघा, ही रेडी आहे, पण रेडी आहे रान. आता याला फक्त वडा ताड करावं लागेल थोडी, चांगलं व्यवस्थित केलं तरच त्याच्यात कांदा व्यवस्थित येतो, पाणी व्यवस्थित बसतं. आता खतं पाणी वायाला जायचा कार आहे की नाही. चला मित्रांनो, रान झालेले तयार, उद्यापासून लागवड सुरू होणार आहे. खराब होणारं रोप वाचणार आहे. बाकी लई लागवडी झालेल्या नाहीत, पण बऱ्यापैकी लागवडी कंप्लीट झाल्यात. मधले ज्याचे रानं तयार होते, आमचे रानं तयार नव्हते, त्याशी व्हिडिओ टाकला होता मी, त्याचे रानं तयार करत होतो. आज सकाळ सकाळ थोडं ऊन पडल्यामुळं थोडं वरबडूनच घेतलं, असं काही क्लिअर नाही झालेलं, म्हणजे बुवा चांगलं व्हायला पाहिजे, पण झालेलं आहे एकंदरीत बऱ्यापैकी झालं आहे. तर चला मित्रांनो, आता आपले व्हिडिओ दोन तीन दिवसापासून जे पाणीविषयक आहे ते येणारच येतं. मला थोडा वेळ द्या, शेतीचे कामं उरकू द्या आणि मग काम सुरू करू सगळ्या गोष्टीचं. यंत्रावर पा यंत्र पण अजून थोडं राहिलेलं आहे त्याचं काम, त्याच्यावर बी काम चालू आहे. आणि पाण्याची व्हिडिओ पण येतील, part seven eight nine ten चालू राहतील. मला वाटतं आता थोडं राहिलं आहे अजून, जवळजवळ एकर दीड एकर रान तयार करायचं राहिलं आहे, त्याच्यात पण कांदा लावू. तर चला मित्रांनो, आजचा भाग खास काय नव्हता, एवढं सांगायचं तुम्हाला. उद्यापासून कांदा लागवड, आता किती दिवस जाते, पाच सहा दिवस जाईल मला वाटते. पाच सहा दिवसामध्ये सगळं व्हायला पाहिजे. लोकं भेटायला पाहिजे लावायला, नाही तर लय अडचण येते. कांदा लागवडीला माणसं मिळत नाहीत. ज्या ज्या कांदा क्षेत्रात आहे नाशिकवाल्याला विचारा, त्यांच्याकडे कसं असतं माहिती आहे का, चाळीस चाळीस पन्नास पन्नास माणसं एका एकाच्या शेतामध्ये जातात आणि ते लागवडी करतात. तसं आमची तर सध्या तरी नाही. तर चला, काय करू माहिती आहे का, आता ही लागवड वगैरे करून घेऊ आणि मग आपलं पाण्याचे प्रोजेक्ट सुरू करू, व्हिडिओ वगैरे. मित्रांनो, अजून बघा हे पाठीमागचं हिवावर राहिलेली आहे, अजून नीट करायचं. मंदिराची खोंडी पूर्ण राहिलेली आहे. हे बघा, त्याशी अर्धवटच काम झालंय. त्याच्यात थोडी काळी माती जादा आहे, चिकन माती आहे, ती काय होते तिचे गठ्ठे बनतात आणि वावर काही नीट होत नाही. आता बघू उद्या सकाळी, आज दिवसभर ऊन राहिलेलं आहे, उद्या सकाळी दहा अकरा वाजेपर्यंत ऊन राहिलं, याला पण तयार करून घेऊ. म्हणजे राहिले खालची जी आपलं मेन वावर आहे, तर तिथं अजून काही खड्ड्यामध्ये पाणी आहे, तो क्लिअर झाल्यानंतर एक चार पाच दिवसानंतर उघडायला पाहिजे पाऊस मला वाटतं. आता आभाळ भरपूर आहे बघा, दिसते पाठीमागे मित्रांनो तुम्हाला. चला मित्रांनो, आजच्या भागात एवढंच, भेटू त्या भागात. नमस्कार, धन्यवाद.